भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथे साजरी करण्यात आली. गावच्या वेशीजवळ बुद्धविहार शिंगणापूर, बौद्ध समाज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हाऊसिंग सोसायटी आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. या ठिकाणी सामाजिक योगदानाबद्दल विमल साळुंके या पोलीस महिलेचा सत्कार करण्यात आला. यावेळी गावचे प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. चव्हाण कॉलनी येथे चेतन चव्हाण यांच्या हस्ते बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. यावेळी कॉलनीतील सभासद उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हाऊसिंग सोसायटी येथे व्हाईस चेअरमन बाळासो कांबळे, संचालक रामचंद्र कांबळे, प्रमोद कांबळे, स्वाती कांबळे, सरस्वती भोसले यांनी बाबासाहेबांना अभिवादन केले. बुद्धविहार शिंगणापूर येथे सरपंच रसिका पाटील आणि उपसरपंच प्रकाश निंबाळकर यांच्या हस्ते बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी विहाराचे अध्यक्ष विजय यशपुत्त, उपाध्यक्ष महेंद्र कांबळे, हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन तुषार कांबळे, तंटामुक्त समिती अध्यक्ष अर्जुन मस्कर, सामाजिक कार्यकर्ते अभिजित पाटील, ग्रामपंचायत सदस्य सतीश चौगले, सुहास चाळुके, रवींद्र चौगले, स्वाती पाटील, बौद्ध समाजाचे देवदास कांबळे, हरीश कांबळे, आकाश कांबळे, धोंडीराम कांबळे, राजेंद्र कांबळे, अनिल कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. पेपेनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.